माझी कुटुंब.
तरी सांगा ना, तुम्हाला तर काय काय मदत लागेल, काय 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 परिस्थिती आहे, काय काय मदत लागेल? आता चारा वाराबद्दल आमची चर्चा झाली आहे, त्याशिवाय तुमचे काय, तुम्हाला काय मदत लागेल त्याबद्दल सांगा.
बघा, आमचे घर जमीनमध्ये खचले गेली, भांड बासन सगळं गेलं.
जी.
आम्ही काय, आम्हाला वाटलं थोडं पाणी येईल म्हणून आम्हाला शाळेवर पाठवलं.
हो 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 हो
मग ह्यांनी मदत केली, आम्ही गेलो शाळेवर, सगळं वाहून गेलं.
हो जी.
ते हातरायपुरतं पांघरायपुरतच नेलं आम्ही, काहीच नाही राहिलं शिल्लक.
बरोबर. ठीक आहे. आता पंचनामा तुमच्या घरांचे यांचे पण झालं असेल ना?
केलं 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 केलं.
केलं घेतलं
यांचे पण झालेलं आहे ना पंचनामा, सगळ्यांचे झाले.
हो, केलं केलं.
तर उद्या ना तुम्हाला दोन ते तीन दिवसात ना दहा हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येईल, शासनकडून येईल. पंचनामा झाले, दोन ते तीन दिवसात दहा हजार रुपये येईल. अगर तुमचं नुकसान जास्त झालं असेल,
त्या दहा हजारात काय येणार आहे साहेब?
नाही नाही
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही ठीक आहे ना, ठीक आहे, ते बरोबर आहे. नुकसान तुमच्या जास्त झालं आहे, त्याबद्दल कुठल्या प्रकारचे हे नाही आहे, पण शासनच्या धोरणप्रमाणे दहा हजार रुपये मिळेल. आता असू शकते की शासनाने निर्णय घेतला की जास्त त्यामध्ये वाढवून देऊ, पण जिल्हा प्रशासनच्या जे हे आहे ना की आम्ही पंचनामा करून यादी पाठवतो, तो झाला आहे हा ना. दोन दिवसात तुम्हाला पैसे दहा हजार तर किमान मिळेल, दोन ते तीन दिवसात. ठीक आहे. अजून काय हे आहे? चाराबद्दल मला ते चर्चा झाली आहे.
झालं
बाकी काय प्रश्न आहे सांगा ना.
झाले चालेल.
आता पाणी चढायला लागलं, आता कुठं काय करायचं?
आता पुन्हा थोडं पाणी चढणार.
आमच्या इकडं खूप गोळा.
हा ना,
हा,
आता चढायले पाणी आलंय.
काय आहे ना की धाराशिव, ऐका ना,
आता काय आम्ही बेघरच होणार बाबा.
नाही नाही, तुम्हाला नेऊ तिकडे नेऊ.
ऐका ना, धाराशिव धाराशिवमध्ये अहिल्यानगरमध्ये जेव्हा मोठा पाऊस पडते ना, ते आमच्या जिल्ह्यात येते, बरोबर. आणि ते पुन्हा आता तिथे मोठा पाऊस आता पडत आहे, आता पाणी वाढत आहे, त्याबद्दल कोणी काहीच नाही करू शकत. एवढेच आहे की तुमची सुरक्षता तुम्ही हे करून थोडा बाहेर निघून जायची, थोडा दूर जायची.
हो, पण राहायची सोय झाली तर.
हा, शेल्टर होम आहे तिथे?
आहे ना, तिथं नाही तो पाठवून त्याला
हायस्कूल.
नाही,
बाहेर.
हायस्कूलला तुम्हाला जेवढे दिवस लागेल तेवढे दिवस आम्ही जेवणाची
तेवढे
केली ह्यांनी मदत आम्हाला,
खाण्याची व्यवस्था करू.
जी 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 जी
सहकार्य केलं आम्हाला, केलं असं नाही. खाण्यापासून ह्या लोकांनी पुरवलं आम्हाला.
त्यांचं मत काय साहेब, भरपूर घरं जी घरं खचलेली ना
हा
हो,
हा
ती परत मी परत चालू करून.
चला पाहतो त्याबद्दल ना बरेच लोकांची घर घरी पडलेली आहे, त्याबद्दल नक्की शासन काहीच ना काहीच त्याबद्दल निर्णय घेणार आहे.
व्हावी.
हा.